नागपूरच्या या मराठी माणसाने तब्बल 30 वर्ष स्वतःच्या ब्रँडसाठी सिस्टम विरुद्ध लढा दिला, पण हार मानली नाही. हा ब्रँड आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हा ब्रँड आहे विको. या ब्रँडचे फाउंडर आहेत kv pendharkar आणि पुढे हा वारसा त्यांच्या मुलांनी चालवलं. त्यांचं एकच स्वप्न होतं की केमिकल बेस्ड कॉस्मॅटिक प्रोडक्ट्स न वापरता भारतातल्या लोकांनी आयुर्वेदिक प्रोडक्ट्स वापरायला हवेत. पण 1978 मध्ये त्यांच्या स्वप्नाच्या आड आलं सेंट्रल एक्साईज डिपार्टमेंट. ते म्हणाले की विकोचे प्रोडक्ट्स हे कॉस्मेटिक आहेत आणि त्यावर कॉस्मेटिकचा टॅक्स लावला. पण विको ठाम होतं. ते म्हणाले की आमचे प्रोडक्ट्स कॉस्मेटिक नाही आहेत, आयुर्वेदिकच आहेत. 1982 मध्ये कोर्टात विकोने केस जिंकली, पण एक्साईजने हायकोर्टमध्ये अपील केलं, तिथेही विको जिंकली. मग 1986 मध्ये एक्साईज लॉ चेंज झाला आणि पुन्हा त्यांनी विकोवर केस केली. अशी ही लढाई तब्बल 30 वर्ष चालली. पण फायनली 2007 मध्ये फायनल वर्डिक्ट आलं की विको ही आयुर्वेदिक क्रीम आहे आणि त्यावर कॉस्मेटिक टॅक्स लागू होत नाही. या केसचं विशिष्ट म्हणजे या केस दरम्यान त्यांच्या जगप्रसिद्ध जिंगलचा जन्म झाला.
vicco turmeric nahi cosmetic, vicco turmeric ayurvedic cream.
ही जिंगल आपल्या सगळ्यांना चांगलीच आठवतीये. ही सिंपल आयडिया, हे सिंपल वाक्य पुढे जाऊन त्यांच्या ब्रँडसाठी एक आयकॉनिक ओळख बनली. असे कितीतरी भारी ब्रँड्स आहेत जे मराठी माणसाने उभे केलेत, पण आपल्याला त्याबद्दल जास्त माहिती नाहीये. जर का अजून अशा ब्रँड्सबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.